Audio Jungle. Audio Jungle.
क्रीडा संकुलाची सर्व कामे मंजूर निधीतून वेळेत पूर्ण करावीत, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. क्रीडा संकुलाच्या अंतर्गत कामासाठी पंधरा कोटी एकोणसत्तर लाखाचा निधी मंजूर. तालुका क्रीडा संकुलाची कामेही वेळेत पूर्ण करावी. जिल्हा क्रीडा संकुल अंतर्गत विविध कामे करण्यासाठी पंधरा कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. तरी क्रीडा विभागाने संबंधित खेळाडूंना चांगल्या सुविधा वेळेत मिळण्यासाठी सदरची कामे अधिक गतीने पूर्ण करावीत, असे निर्देश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा संकुल समितीच्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्या सर्व संबंधित सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, कुमठा नाका येथील जिल्हा क्रीडा संकुल अंतर्गत चारशे मीटरचा सिंथेटिक टँक, खेळाडूंसाठी हॉस्टेल, बॅडमिंटन हॉलची दुरुस्ती आणि अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती आदी सर्व कामे मंजूर निधीतून पूर्ण करावी. ही कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी दक्षता घ्यावी. क्रीडा संकुलात सर्व खेळाडू, खेळाशी संबंधित संस्था व नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या पाहिजेत. यासाठी आवश्यक असलेल्या निधीची तरतूद करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. ग्रामीण भागातील खेळाडूंना तालुका स्तरापर्यंत चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी क्रीडा विभागाने तालुका स्तरावरील क्रीडा संकुलाची अधिक कामे गतीने मार्गी लावावीत. शासनाने तालुका स्तरावरील चांगली क्रीडा संकुले उभी राहावीत यासाठी निधी मंजूर केलेला आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना चांगल्या सुविधा निर्माण झाल्यास ते राज्य, देश व आंतरराष्ट्रीय स्तरावर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करतील, असे त्यांनी सांगितले. विहित पद्धतीने खेळाशी संबंधित संस्थांना शासकीय मैदाने उपलब्ध करून द्यावीत. अन्य कोणत्याही खाजगी कारणासाठी मैदाने उपलब्ध करू नयेत, असेही त्यांनी सूचित केले. महापालिकेकडे असलेला क्रीडा विभागाचा जलतरण तलाव हस्तांतरित करण्याबाबत महापालिका आयुक्त आल्यानंतर चर्चा करून निर्णय घ्यावा. तसेच क्रीडा संकुल अंतर्गत रिक्त असलेली शासकीय गाळे विहित नियमावलीचा वापर करून भाड्याने द्यावीत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधी यांनी शहरी व ग्रामीण भागातील खेळाडूंना तालुका व जिल्हा स्तरावरील क्रीडा संकुलामध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध करून मिळण्याबाबत क्रीडा विभागाने अधिक सक्षमपणे काम करावे, असे सांगितले. प्रारंभी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी जिल्हास्तरीय क्रीडा संकुल अंतर्गत असलेल्या विविध विषयांची माहिती बैठकीत सादर केली.
कुमठा नाका येथील जिल्हा क्रीडा संकुल अंतर्गत विविध कामे करण्यासाठी पंधरा कोटी एकोणसत्तर लाखाचा निधी मंजूर असून यातील आठ कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. ते अंतर्गत सर्व कामे व्यवस्थितपणे वेळेत पूर्ण करून घेण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. तसेच क्रीडा संकुल समितीने सुस्थितीत दिलेल्या जलतरण तलाव महापालिकेने सुस्थितीमध्येच संकुल समितीला परत करावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.